नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारपासून सुरू होत होती आणि खूप दिवसापासून माझी अशी इच्छा होती की मी स्वामींचे गुरुवार करावं म्हणून. तर मग त्याचा योग आत्ता आला आणि काल नवीन वर्षाची सुरुवात गुरुवारपासून होत होती म्हणून मग मी गुरुवारपासून, वर्षातला पहिला गुरुवार होता काल आणि माझाही पहिला गुरुवार कालपासूनच चालू झाला स्वामींचा. तर नैवेद्यासाठी मी इथं लच्छा पराठा आणि काजू मटर मसाला आणि ड्रायफ्रूटचा लाडू बनवलेला आहे. जर लाडूचा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे मी आपल्या चॅनलला, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर हा जो लाडू कालचा आहे तो मी परत एकदा बनवलेला होता, म्हणजे ताजा लाडू बनवलेला आहे. तर असो, तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी दही ओतून दिलेलं आहे. बरं, आता हा मी फास्ट व्हिडिओ बनवत आहे कारण खूप मोठा होत होता व्हिडिओ, म्हणून मग मी हा फास्ट व्हिडिओ बनवलेला आहे. बरं, आता हा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला नाही कारण काल खूपच गोंधळ होता घरी आणि पाहुणेसुद्धा आले होते आणि सगळ्यांची सुट्टीसुद्धा होती, म्हणून मी हा व्हिडिओ आज लोड केलेला आहे. तर इथं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता एक कुकर ठेवलेला आहे, आपला जो छोटा कुकर असतो तो छोटा कुकर घेतलेला आहे आणि असं खोबरं तेलामध्ये ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे म्हणू शकता. त्याच्यामध्येच कांदा टमॅटो आपल्याला घालून परतून घ्यायचं आहे. तर इथं कांदा आणि टमॅटोला थोडासा कलर येऊ द्यायचा आहे किंवा हलके मऊ पडले की याच्यामध्ये मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हालासुद्धा कळेलच. आता इथं बघू शकताय थोडंसं एक 2 ते 3 मिनटं परतून घेतल्याच्या नंतर एक स्टँड ठेवून दिलेला आहे याच्यामध्ये मी. तर तसा जर स्टँड नसेल तर वाटीसुद्धा तुम्ही ठेवू शकता या ठिकाणी. बरं, आता 2-4 चमचे मी पाण्याचे ओतून दिलेले आहेत आणि इथं अख्खे काजू आणि मटर आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत एका डब्यामध्ये. आता त्याच्यामध्ये सुद्धा अर्धी वाटी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे एकसाथ दोन्ही उकडून होतील. तर बघू शकताय अशा पद्धतीने बनवला तर चव खूप छान लागेल. आणि एक शिट्टी आता काढून घ्यायची आहे आपल्याला कुकरची.
आता इथं बघू शकताय कुकरची शिट्टी काढून झालेली आहे. आता हे सगळं मिश्रण जे खालचं आहे टमॅटोचं वगैरे ते मी मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. त्याच्यामध्ये थोडेसे 2 चमचे इतकं धने घातलेले आहे छोट्या चमच्याने आणि हे काजू जे उकडवून घेतलेले आहेत आपण ते एकातनं 2 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. इकडं दुसऱ्या कढईमध्ये मी इथं तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, तर तेलाचा प्रमाण थोडंसं 2-3 पळ्या घालून घेतलेल्या होत्या. जिरं, मोहरी, कढीपत्ता एकदम घालून घ्यायचं आहे आणि तडतडले की मग मस्त याच्यामध्ये हे मिश्रण ओतून तेल फुटेपर्यंत आपल्याला
परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर 3 ते 4 मिनटाची प्रोसेस आहे. बघू शकता इथं काही बेसिक मसाले घातलेले आहेत. काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट, हळद, धनेपूड आणि गरम मसाला. आता बाकीचा दुसरा वेगळा काही मसाला मी घातलेला नाही. हळद पण याच्यामध्येच टाकून द्यायची आहे आपल्याला आणि याला पण 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तेल सुटल्यासारखं दिसलं पाहिजे. बघू शकताय मस्त असं 2 ते 3 मिनटाने इथं तेल दिसू लागलं की मग याच्यामध्ये जे मटर आणि काजू आपण उकडवून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता ही भाजी जरा लवकरच होते कारण शिजायला वेळ लागणार नाही आपण उकडवून घेतल्यामुळं. तर आता इथं मी उकळतं गरम पाणी करून घेतलं होतं बाजूच्या टोपामध्ये किंवा बाजूच्या गॅसवर आणि ते आपल्याला कितपत पातळ पाहिजे तेवढं आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. बरं, आता मला थोडंसं आणखीन पाणी पाहिजे होतं म्हणून मी नंतरनं थोडंसं पाणी ओतून दिलेलं होतं. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि आता इथं बघू शकता 4 ते 5 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. वरती अर्धवट झाकण ठेवून टिपके उडू शकतात म्हणून. तर बघू शकता 4 ते 5 मिनटांना आपली भाजी येतात शिजून रेडी झालेली आहे. अप्रतिम दिसते, तर्रीदार दिसते. नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. वरती थोडंसं कोथिंबीर सोडून द्यायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता इथं बघू शकता पीठसुद्धा आपलं भिजून झालेलं आहे आणि आता इथं पातळसर लाटी लाटून घ्यायचं आहे लिंबा इतका गोळा घेऊन आणि त्याला असे कट देऊन घ्यायचे आहे पिझ्झा कटरनी किंवा चाकूनी म्हणू शकताय. तर अशा पद्धतीने केले की लेयर्स सुटायला मदत होतात. बरं, आता इथं मी तेल वापरलेलं नाही या ठिकाणी. तर गोळा करते वेळेस आपल्याला तेल वापरायचं आहे या ठिकाणी. मी थोडंसंच तेल वापरलेलं आहे या ठिकाणी आणि पातळसर लाटायचं होतं मला आणि पातळसर पाहिजे होते म्हणून लेअर कमी सुटलेले आहेत. एक जाडसरसुद्धा लाटून दाखवलेलं आहे या ठिकाणी मी तुम्हाला. तर इथं बघू शकताय मी एकदा पातळसर लाटलेला अगोदर मी भाजून दाखवणार आहे या ठिकाणी. मस्त असं भाजून घ्यायचं आहे उलटपुलट करून आणि बटर लावायचं आहे वरनं. आणि आता इथं सगळेच पराठे मी अशा पद्धतीचे बनवून घेतलेले आहेत. या ठिकाणी स्वामींचा पराठा मी थोडासा जाडसर लाटलेला होता आणि बघू शकता इथं या ठिकाणी मस्त असे लेअर सुटलेले आहेत स्वामीच्या पराठ्यांना आणि नैवेद्यसुद्धा दाखवून घेतलेला आहे या ठिकाणी स्वामीला. मस्त वाटला गुरुवार कालचा पहिला वर्षातला दिवस आणि माझासुद्धा पहिला गुरुवार खूप छान वाटलं मला करून. यापुढेही मी दर गुरुवारी जे काही थाळी बनवेन किंवा जे काहीही मी रेसिपी बनवेन नैवेद्य म्हणून ते व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करेन. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.